नाही, हे आता हे कुणी ठरवायचं असतं, हे सुज्ञ मतदारांनी जनतेनं ठरवायचं असतं, हे त्यांनी ठरवायचं असतं, हे कुणी ठरवायचं नसतं. आणि हे पार्सल गेवराईचं नाही, कुठलं नाही, हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं ही पूर्ण टीम वर्क आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नगरपालिकेचा अधिकृत पॅनल आहे. आणि असं कुणी कुठं पार्सल पाठवायचं, काय करायचं, हे हास्यास्पद आहे. आणि मला असं वाटतं की गेल्या पंचवीस वर्षापासून मी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून लोकांमधनं, लोकमतातनं मी निवडून येतोय. जिल्हा परिषदेच्या मी चार निवडणुका लढवल्या, त्याच्यापैकी एक निवडणूक अशी होती की माझा दोन जिल्हा परिषद गटामध्ये हा उमेदवारी अर्ज होता. माझा अर्ज उमेदवार म्हणून दोन जिल्हा परिषद गटामध्ये, कारण एका ह्याच्यामधनं माझा उमेदवारी अर्ज टेक्निकली तो मला काढता आला नाही, विड्रॉल करता आला नाही. म्हणजे ती दोन हजार सहाची गोष्ट आहे, सहा सातची, दोन ठिकाणी राहिला. मी दोन्ही ठिकाणाहून बहुमतानं त्या ठिकाणी निवडून आलो. स्थानिक स्वराज्य संस्था असन, एकोणीसला मी विधानसभेची निवडणूक लढवली. एकोणीसला मला फार कमी अल्पमताने माझा पराभव झाला, परंतु कुठेही खचून न जाता परत लोकांशी आपली नाळ ती अतूटपणे जोडण्याचं काम केलं, लोकांपर्यंत गेलो. आणि दोन हजार चोवीसला जे काय आहे, मला अतिशय मोठा जनतेचा कौल मला मिळालेला आहे. त्याच्यामुळं आत्तापर्यंत एकही जनतेतून निवडणूक लढवून जनतेतून निवडणूक लढून लोकांमधनं निवडून न आलेले व्यक्ती, ज्यांचा मला असं वाटतं की एक मागच्या ज्या नऊ वर्षापूर्वी जे स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक ही नगरपालिकेची निवडणूक झाली, या बीड नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये वार्डातला फॉर्म सुद्धा त्या ठिकाणी उडाला होता. आणि आतापर्यंत एकदाही लोकमतातून जे लोक जे ज्यांना संधी मिळाली नाही, त्यांनी मला असं वाटतं की जनतेच्या आशीर्वादानं मोठा कौल मिळालेल्या एका लोकप्रतिनिधीबद्दल, कार्यकर्त्याबद्दल अशा पद्धतीनं बोलणं हे कितपत योग्य आहे, हे येणाऱ्या तीन तारखेला आपली बीडची जनता असेल किंवा गेवराईची जनता असेल ती मतदानातून दाखवून देईल.